ठरवत असताना बरेचसे उमेदवार आम्ही दोघांनी मिळून एकत्र ठरवण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच राजकीय चर्चा आम्ही एकत्रितरित्या निर्णय घेतले किंवा एकत्रितरित्या आम्ही त्याच्यावर विचारविनिमय सातत्यानं आम्ही करत होतो. शेवटपर्यंत माझं तिकीट तिने दहा वेळा त्यांच्या तोंडानं सांगितलेलं होतं की तुम्ही लढायचं आहे, अर्ज भरायचा आहे, हे सगळं सांगितलेलं असताना अर्ज भरल्यानंतर म्हणजे ज्या दिवशी अर्ज भरले आम्ही शेवटच्या दिवशी, त्या दिवशी दोन वाजेपर्यंत दुपारचे तिने कुठल्याही पद्धतीची माहिती मला तुम्हाला उमेदवारी द्यायची नाही किंवा आपल्याला वेगळं काहीतरी करावं लागणार आहे अशा पद्धतीची कुठलीही माहिती तिने मला दिलेली नाही.
म्हणजे गाफील ठेवलं.
हां, पूर्ण दोन वाजेपर्यंत. दोन वाजता ते आमच्या घरी आले. त्यावेळेला आमची उमेदवारी अर्ज भरायला उमेदवारांचे सूचक नगरपालिकेमध्ये गेले होते. त्यावेळेला सुद्धा आमच्या चर्चा झाल्या. तर दहा मिनिटांमध्ये आपण निर्णय घेऊया. मी ए बी फॉर्म अजून जो आम्ही जरा तिथं जरा बोललो त्या दोन वाजल्यानंतर जरा काही <clears throat> गोष्टी बोलताना त्यांना खटकल्यानंतर ते म्हणजे अजून काय आम्ही ए बी फॉर्म दिलेला नाही आणि दहा मिनिटांमध्ये आपण तो निर्णय घेऊया आणि तुम्ही मला दहा मिनिटं वेळ द्या असं म्हणून आमच्या घरातून ते उठून गेले. त्या दरम्यान काही चर्चा झाल्या. सगळं ठरलेलं असताना सुद्धा आर्थिक विषयावर सुद्धा काही चर्चा झाल्या आणि आर्थिकमध्ये माजी खासदार संजय पाटील यांनी तासगाव नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची उमेदवार उमेदवारी ही पाच कोटी रुपयाला विकलेली आहे. आम्हाला अंधारात ठेवलं, गाफील ठेवलं आणि पाच कोटी रुपये त्यांच्या घरामध्ये पोचल्यानंतर तिने उमेदवारी डिक्लेअर केली.
त्यांच्या घरात पोचले संजय पाटलांच्या.
हो, त्यावेळी तिने उमेदवारी डिक्लेअर केल्या. तोपर्यंत ते वेटिंग करत होते, पैशावर चर्चा आमच्या संघ करत होते, किती खर्च घालणार तुम्ही ते विचारत होते आम्हाला.
पत्रकार परिषद आहे ना.
तुम्हाला पण विचारलं होतं पैसे किती
आम्हाला विचारलं होतं खर्च, पण आम्ही ठीक आहे निवडणुकीला जे नॉमिनल जे खर्च करायला लागतील ती खर्च करायची आमची तयारी आहे असं आम्ही सांगितलेलं होतं.
नाही बोलू शकत, नाही बोलू शकत.